नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास आणि महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे, जी तुमच्या आरोग्याशी आणि तुमच्या शरीराच्या आंतरिक शक्तीशी थेट संबंधित आहे आणि जी प्रत्येक व्यक्तीला वय आणि लिंग काहीही असो जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मंडळी, आपल्या शरीरामध्ये लाखो आणि अब्जावधी पातळ नळीसारख्या नसा असतात. वैद्यकीय भाषेमध्ये त्यांना नसा म्हणतात आणि या नसा शरीराच्या प्रत्येक पेशी, अवयव आणि भागांपर्यंत रक्त आणि ऊर्जा पोहोचवत असतात. या नसा आपल्या संपूर्ण शरीर प्रणालीचं संतुलन आणि योग्य कार्य करण्यास मदत करत असतात. जेव्हा या नसा त्यांच्या पूर्ण क्षमतेने, ताकदीने आणि क्रियाकलापाने कार्य करतात, तेव्हा रक्तप्रवाह शरीराच्या एका भागातून दुसऱ्या भागामध्ये व्यत्यय, वेदना किंवा अस्वस्थतेशिवाय अखंडपणे चालू राहतो. तथापि जेव्हा या नसा थोड्याशा कमकुवत होतात किंवा मग बिघडतात, तेव्हा रक्तप्रवाह हळूहळू कमी होतो किंवा मग काहीतरी अडथळा निर्माण होतो. येथूनच विविध शारीरिक समस्यासुद्धा सुरू होतात, ज्या हळूहळू गंभीर आजारांमध्ये बदलतात. आज मी एक शक्तिशाली, प्रभावी आणि पूर्णपणे देशी उपाय सांगणार आहे, जो तुमच्या कमकुवत नसा मजबूत करण्यास, सक्रिय करण्यास आणि पुनर्संचयित करण्यास खूप मदत करेल. म्हणून मी तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघण्याची नम्र विनंती करते. किमान 5 ते 7 मिनिटे तरी द्या, कारण मी जी माहिती शेअर करणार आहे ती तुमच्या आरोग्याचा मार्ग बदलणार आहे आणि अनेक जुनाट आजारांपासून तुम्हाला आराम मिळणार आहे. मंडळी, अनेकदा असं घडतं की आपल्या शरीरातील नसा हळूहळू कमकुवत होतात, परंतु आपल्याला ते कळतही नाही. जेव्हा आपल्याला ते कळतं तेव्हा एकाच वेळी विविध समस्या उद्भवतात. काहींना त्यांच्या नसांमध्ये तीव्र वेदना होतात, काहींना जळजळ होण्याची तक्रार असते, काहींना मुंग्या येतात आणि अनेकांना हात आणि पाय सुन्न होतात. वैद्यकीय भाषेमध्ये या प्रकारच्या समस्येला मज्जातंतू वेदना असं म्हटलं जातं. आता मी शिरा वेदना किंवा अडथळा का होतो हे सविस्तरपणे सांगणार आहे. शिरा कमकुवत का होतात आणि केवळ घरगुती उपचार आणि नैसर्गिक पद्धती वापरून औषधोपचार किंवा शस्त्रक्रियेशिवाय हा अडथळा कसा दुरुस्त करता येईल. म्हणून सर्वप्रथम शिरा कमकुवत होण्याचं कारण काय आपण हे सगळ्यात अगोदर बघितलं पाहिजे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मधुमेह. जेव्हा शरीरातील रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त राहतं तेव्हा त्याचा थेट परिणाम नसांवरती निर्माण होत असतो आणि हळूहळू त्याची ताकद आणि लवचिकता गमावून बसतात. दुसरं प्रमुख कारण म्हणजे उच्च रक्तदाब, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये दबाव येतो आणि त्या कमकुवत होतात. तिसरं प्रमुख कारण म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा होणं, ज्यामुळे रक्तप्रवाह अरुंद होतो आणि प्रवाह मंदावत चालतो. या व्यतिरिक्त बॅक्टेरिया असेल किंवा मग विषाणूजन्य संसर्ग देखील मज्जातंतूचे कार्य बिघडवू शकतात. हार्मोनल इम्बॅलन्स देखील नसांना नुकसान पोहोचवत असतं. जर यकृत किंवा मग मूत्रपिंड योग्यरित्या कार्य करत नसतील तर जमा झालेले विषारी पदार्थ काढून टाकता येत नाहीत. हे विष हळूहळू नसा जमा करतात आणि अवरोधित करतात, ज्यामुळे रक्तप्रवाहावरती याचा परिणाम होतो आणि शरीराची ऊर्जा कमी होते. आता प्रश्न उद्भवतो, आपल्या नसा कमकुवत होत आहेत हे आपल्याला कसं कळेल? मंडळी, जेव्हा नसा कमकुवत होऊ लागतात तेव्हा शरीर आपल्याला काही सुरुवातीची चिन्हे देऊ लागतं. आपल्याला प्रथम आपल्या हातपायांमध्ये सौम्य सुन्नपणा किंवा मग मुंग्या येणं असं जाणवतं. कधीकधी जेव्हा आपण उभं राहतो किंवा मग वाकतो तेव्हा आपल्याला अचानक चक्कर येते आणि शरीर थकलेलं असतं, कमकुवत असतं, जड वाटत राहतं, जे रक्तप्रवाह योग्यरित्या कार्य करत नसल्याचं स्पष्ट लक्षण आहे. शिवाय शरीराच्या विविध भागांमध्ये अस्पष्ट वेदनासुद्धा होतात. रक्तदाब चढउतार होतो, कधीकधी अस्पष्टपणे घाम येतो, पोटामध्ये गॅस होतो, अपचन होतं, भूक न लागणं, पोटफुगी किंवा जडपणा यासारख्या समस्यासुद्धा येऊ लागतात. हळूहळू स्मरणशक्ती कमकुवत होऊ लागते, झोप अपुरी पडते, निद्रानाश वाढतो, कधीकधी अशक्तपणा देखील होतो आणि हृदयाचे ठोकेसुद्धा वाढतात किंवा कमी होतात. परंतु आता हे फक्त औषधोपचार किंवा इंजेक्शनने बरं होऊ शकतं असा विचार करणं पूर्णपणे चुकीचं आहे. खरं सत्य हे आहे की जर आपण आपल्या आहारामध्ये काही स्थानिक घटकांचा समावेश केला आणि आपल्या जीवनशैलीमध्ये काही जर बदल केले तर ही समस्या पूर्णपणे नाहीशी होऊ शकते. या व्यतिरिक्त काही सोपी योगासने आणि प्राणायाम व्यायाम केले तरीसुद्धा ही समस्या नष्ट होऊ शकते, जे हळूहळू मज्जातंतूतील अडथळे आणि अशक्तपणा दूर करते. तथापि लक्षात ठेवा की वेदनादायक भागावरती जास्त दाबू नका किंवा घासू नका, कारण यामुळे सूज आणि वेदना दोन्ही वाढू शकतात. जर तुम्हाला तुमच्या हातांमध्ये किंवा पायांमध्ये वेदना होत असतील तर थंड पाण्याने किंवा मग बर्फाने हलकेसे तुम्ही कॉम्प्रेस करू शकता. नंतर प्रभावित भागामध्ये एक उबदार कॉम्प्रेस लावायचा आहे, ज्यामुळे त्वरित आराम मिळेल आणि रक्ताभिसरणसुद्धा सुधारेल. यासोबतच भस्त्रिका किंवा अनुलोम विलोम प्राणायाम नक्की करा, कारण दोन्ही व्यायाम मज्जासंस्था खोलवर मजबूत करतात आणि हळूहळू वेदना कमी करतात. आता खरा घरगुती उपाय येतो. जर हा उपाय योग्य आणि नियमित केला तर 14-15 दिवसांमध्येच परिणाम दिसून येतो. तथापि किमान 1 ते 1.5 महिना ते चालू ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. हे करण्यासाठी तुम्हाला स्टीलच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी उकळावं लागेल आणि त्यात अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालावा लागेल. बरेच लोक विचारतात की दालचिनीची काडी जास्त फायदेशीर आहे की पावडर? तर मंडळी बघा, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, जर तुम्ही बाजारातून संपूर्ण दालचिनीच विकत घेतली आणि ती जर घरी बारीक केली, तिची ताजी पावडर बनवली तर ती सर्वात प्रभावी आहे, फायदेशीर आहे. परंतु जेव्हा तुम्ही बाजारामधून दालचिनीची पावडर घेता तेव्हा आपण सांगू शकत नाही की त्याच्यामध्ये नक्की मिक्स काय केलेलं आहे. तर काय करायचं, तुम्हाला बाजारातून उच्च दर्जाची दालचिनी खरेदी करायची आहे. ती ताजी, कोरडी आणि कोणत्याही ओलाव्या किंवा मग बुरशी मुक्त आहे असं बघायचं आहे, कारण फक्त ताजी आणि शुद्ध दालचिनी शरीरावरती जलद परिणाम आणि खोल परिणाम करत असते. आता घरीच ही दालचिनी जी आहे ती बारीक करून आणि कुस्करून बारीक पावडर बनवा. जेव्हा तुम्ही ताजी दालचिनी स्वतःच्या हाताने बारीक करता तेव्हा त्यातील सर्व सक्रिय संयुगे किंवा औषधी गुणधर्म पाण्यात लवकर विरघळतात.
ज्यामुळे शरीराला त्याचे पूर्ण फायदे मिळतात. आता या पावडरचे फक्त 2 चिमूट घ्यायचे आहे आणि ते स्टीलच्या भांड्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, जेणेकरून पाणी हळूहळू उकळेल आणि दालचिनीचे सर्व गुणधर्म पाण्यामध्ये शोषले जातील. आता जवळजवळ प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये आढळणारा दुसरा घटक येतो तो म्हणजे वेलची, ज्याला बरेच लोक काळी वेलची असं सुद्धा म्हणतात. दळण्याच्या दगडासारख्या जड वस्तूने किंवा मग मुसळाने हळुवारपणे तुम्हाला फोडायचे आहे, जेणेकरून बाहेरील साल वेगळी होईल आणि आतील बिया उघडतील. नंतर उकळत्या पाण्यामध्ये हे उघडे वेलचीचे बिया ज्या आहेत किंवा ओपन केलेल्या वेलचीच्या बिया ज्या आहेत ब्लॅक कलरच्या, तर त्या आपल्याला टाकायच्या आहेत उकळत्या पाण्यामध्ये. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे लवंगा. हो, तुम्हाला फक्त 2 किंवा 3 लवंगा लागणार आहे. त्या हलक्या कुस्करून घ्यायच्या आहेत आणि त्याच पाण्यामध्ये घालायच्या आहेत. एकदा हे 3 घटक दालचिनी, काळी वेलची आणि लवंग एकत्र उकळले की त्यांचं संपूर्ण औषधी सार सुमारे 1 ते 1.5 मिनिटांमध्ये पाण्यामध्ये शोषले जाईल, ज्यामुळे पाणी नैसर्गिक औषधासारखं शक्तिशाली होईल. आता गॅस बंद करा आणि पाणी सामान्य तापमानापर्यंत थोडा वेळ थंड होऊ द्या. पाणी पूर्णपणे थंड झाल्यावर हे तुकडे वेगळे करण्यासाठी ते स्वच्छ कापडाने किंवा बारीक चाळणीतून गाळून घ्या. फक्त औषधी पाणी शिल्लक राहील. आता शेवटचा घटक आहे तो म्हणजे गूळ. सुमारे अर्धा इंच आकाराचा एक छोटासा गुळाचा तुकडा घ्या आणि तो पाण्यामध्ये घाला, जेणेकरून त्याची सौम्य गोडवा आणि पोषक घटक चांगले विरघळतील. तथापि जर तुम्हाला मधुमेह किंवा उच्च रक्तातील साखर असेल तर गूळ घालणं टाळायचं आहे. जर तुम्हाला थोडी गोडवा आवडत असेल तर तुम्ही खूप कमी प्रमाणामध्ये गूळ घालू शकता, यामुळे कोणतंही नुकसान होणार नाही. तथापि गूळ घातल्याने या मिश्रणाची शक्ती जवळजवळ चौपट वाढते, कारण गूळ स्वतःच रक्त शुद्ध करण्यास, शरीराला ऊर्जा देण्यास आणि पचन सुधारण्यास सुद्धा मदत करतो. या पेयाचे कोणतेही दुष्परिणाम होत नाही. तुम्ही हिवाळा असो वा उन्हाळा, कोणत्याही ऋतूमध्ये आरामात त्याचा आनंद घेऊ शकता. फक्त एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा, हे पेय पिल्यानंतर सुमारे 15 मिनिटांनी 1 चमचा बडीशेप तुम्हाला चावून खायचे आहे. असं केल्याने या पेयाचे औषधी गुणधर्म शरीरावरती परिणाम करतात आणि रक्ताभिसरण सुधारतं. आता प्रश्न उद्भवतो, ते पिण्याची योग्य वेळ नक्की कोणती आहे? तर मंडळी, जेवणानंतर अर्धा तास आरामात बसून ते पिणं आणि नंतर सुमारे 15 मिनिटांनी 1 चमचा बडीशेप खाणं हा सर्वोत्तम मार्ग आहे. अशा प्रकारे हे मिश्रण तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये नैसर्गिक औषध म्हणून काम करेल. नसांपासून हृदयापर्यंत तुमची संपूर्ण प्रणाली मजबूत करेल. मी दिलेली मात्रा एका व्यक्तीसाठी आहे. जर तुम्हाला ते 2 लोकांसाठी बनवायचं असेल तर प्रत्येक घटकाचं प्रमाण दुप्पट करा, जेणेकरून तुम्हाला दोघांनाही त्याचा पूर्ण फायदा मिळेल. जर तुम्ही हे पेय दररोज कोणत्याही व्यत्ययाशिवाय 14-15 दिवस प्यायलात तर ते तुमच्या नसांमधील रक्तप्रवाह सुरळीत करण्यास मदत करेल.
ते हळूहळू नसांमधील अडथळे दूर करेल आणि हृदयाच्या अनेक जुनाट समस्या देखील दूर करेल. या पेयामध्ये असलेले नैसर्गिक जीवनसत्व आणि खनिजे हृदय निरोगी ठेवतात, रक्त शुद्ध करतात आणि शिरा पुन्हा लवचिक आणि मजबूत बनवतात. शिवाय ते हाडे आणि सांध्यांतील सूज देखील कमी करतात, जी बहुतेकदा वातदोष किंवा वायुविकारांमुळे होते. विशेषतः जर तुमच्या स्नायूंना किंवा सांध्यांमध्ये सतत सूज येत असेल तर हा उपाय तिथेही खूप प्रभावी ठरतो. आता मंडळी, केवळ हा उपायच नाही तर तुमचा दैनंदिन आहार देखील निरोगी असावा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आजच्या अन्नामध्ये पूर्वीसारखं पौष्टिक मूल्य राहिलेलं नाही, म्हणून आपण नैसर्गिक प्रथिने, ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि आवश्यक खनिजे असलेले पदार्थ खावेत. सर्वात आधी जवसाच्या बिया लक्षात घ्या. हो, जवसाच्या बिया ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि अल्फा लिनोलेनिक ॲसिडचा एक सर्वोत्तम स्रोत आहे. लोक हिवाळ्यामध्ये ते खातात, परंतु उन्हाळ्यातही तुम्ही जवसाच्या बियांची पावडर बनवू शकता, रात्रभर पाण्यात भिजवू शकता आणि सकाळी हे पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा बिया हलके भाजूनसुद्धा खाऊ शकता. यामुळे मज्जातंतूची ताकद सुधारत असते, रक्तप्रवाहसुद्धा सुधारतो आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा मजबूत होते. तुम्ही चिया बिया देखील वापरू शकता. चिया बिया शरीराला थंड करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड, पोटॅशियम, लोह आणि कॅल्शियमसारखे अनेक आवश्यक खनिजे असतात, जे मज्जासंस्था मजबूत करतात, थकवा कमी करतात आणि शरीर सक्रिय ठेवतात. तर मंडळी, जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल, बघा तुम्ही जर काळजीपूर्वक ही माहिती ऐकली असेल आणि ती स्वीकारण्याचा जर तुम्ही दृढ निश्चय केला असेल तर खात्री बाळगा की तुमची मज्जातंतूची कमकुवतपणा आणि अडथळा दोन्ही हळूहळू नाहीसं होईल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून औषध घेत असाल तरीही आराम मिळाला नसेल तर 14 ते 15 दिवसांसाठी हा घरगुती उपाय करून पहा आणि स्वतः फरक अनुभवा. तुमच्या वेदना, थकवा आणि मज्जातंतूचा कडकपणा हळूहळू नाहीसा होईल आणि तुमचं शरीर पुन्हा शक्ती, ताजेपणा आणि ऊर्जा परत मिळवेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. अशाच आरोग्यविषयक माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.